एका तेहतीस वर्षाच्या युवकानं इंजिनियर डॉक्टर असल्याच्या थापा ठोकून चक्क पंधरा उच्चशिक्षित मुलींसोबत लग्न केल्याचं प्रकरण दोन वर्षांपूर्वी कर्नाटकात उघडकीस आल्यानंतर खळबळ माजली होती. आता त्याचाच कित्ता गोव्यातील एका तरुणानं गिरवल्याचं प्रथमदर्शी समोर आलंय. होय, पण पहिल्याच पत्नीनं हा प्रकार उघडकीस आणल्यामुळं पुढच्या मुली वाचल्या असं म्हणायला हरकत नाही. मडगावजवळील कोलवा police स्थानकात तरुणाच्या विरोधात गुन्हा नोंद झाला असून police त्याचा आता शोध घेत आहेत. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. कर्नाटकातील महेश केबी नायक याला वयाच्या चोवीसाव्या वर्षापासूनच उच्च शिक्षित मुलींना पटवण्याचा नाद लागला होता. अशा प्रकारे दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या कालावधीत त्यानं तब्बल पंधरा मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याशी लग्नगाठ बांधली. यामध्ये डॉक्टर आणि इंजिनियर मुलींचा देखील समावेश होता. काही मुली सरकारी नोकरी करत होत्या तर कोणी मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पगार घेत होत्या. आश्चर्य म्हणजे युवकाला धड इंग्लिश देखील बोलता येत नव्हतं. उच्च शिक्षित मुलींची अपेक्षा देखील मोठी असते. त्यांना डॉक्टर किंवा इंजिनियर मुलगाच हवा असतो. याचाच गैरफायदा घेऊन महेशनं मुलींना गंडवलं होतं. पंधरापैकी चार महिलांपासून त्याला मुलं देखील झाली आहेत. महेशचं पितळ उघडं पडल्यानंतर म्हैसूर पोलिसांनी जुलै दोन हजार तेवीसमध्ये त्याला तमकूर इथून अटक केली होती. दरम्यान असाच एक प्रकार मडगावजवळील कोलवाळ police स्थानकात नोंद झाला आहे. पीडित तरुणीनं दिलेल्या तक्रारीप्रमाणे वारका इथं राहणाऱ्या तरुणानं इंजिनियर असल्याचं सांगून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये लग्नाची गाठ बांधली. पण लग्न झाल्यानंतर त्याचा खोटारडेपणा समोर आला. तो इंजिनियर नव्हता, तसंच त्याला कुठलाच कामधंदा देखील नव्हता. उलट त्यानं पत्नीकडेच पैशांची आणि तिच्या माहेरच्या मालमत्तेची वाटणी करण्यासाठी तगादा लावला. तिला मारहाण देखील केली, तिचा छळ सुरू केला आणि नंतर तिला सोडून दिलं. तिला माहेरी पाठवून तिच्याशी संपर्क बंद केला. या प्रकारानंतर तरुणीच्या माहेरचे नातेवाईक युवकाच्या घरी भेटायला आले तेव्हा तरुणानं त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. दरम्यान पोलिसांनी गुन्हा नोंद केल्याचं समजताच संशयित तरुण पसार झालाय. police निरीक्षक रक्षा नाईक या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.